या मैदानावरती आज या ठिकाणी नमाज पडण्यासाठी आपण सगळे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलात. आज पूर्ण महिना आपण उपवास केलेला असता, त्याबद्दल मी सगळ्या मुस्लिम बांधवांना जिल्ह्यातील या ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आज मला एक सांगावंच वाटतं की आपल्या जिल्ह्यातील सगळ्या मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधवामध्ये एक जी आतापर्यंत जे सामाजिक एक चांगलं वातावरण राहिलेलं आहे, असंच पुढे पण राहील, एकोप्यानं आपण राहूया, एवढंच ह्या ईदच्या निमित्तानं मी पूर्ण जिल्हावासियांना, मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देतो.
मतदान जनजागृती या ठिकाणी झालेली आहे. मतदान जास्तीत जास्त करा असं देखील आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
बिलकुल मला मुस्लिम बांधवांना सांगायचं की खरोखर आपण मतदानामध्ये भाग घ्यायला पाहिजेत आणि एक देशाचा एक चांगला नेता चुनला पाहिजे आणि देशाला पुढं घेऊन जाणारा, सगळ्या समाजाला घेऊन जाणारा पुढं नेता पाहिजेत. त्यासाठी आणि आम्ही या इतक्या मैदानावरती मी सगळ्या मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की आपण जरूर सगळ्यांनी मतदानामध्ये भाग घ्यावं.